पुण्यातील प्रसिद्ध आदिमाया ढोलताशा पथकाचा सराव शुभारंभ पोस्टरच्या नावावरून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते शनिवारी पुण्यात करण्यात आले. यावेळी पुणे शहराचे माजी उपमहापौर, आपला हक्काचा माणूस म्हणून ओळख प्राप्त करणारे प्रसन्नदादा जगताप यांनी श्री गणरायाची सुंदर मूर्ती प्रतिमा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेट देऊन त्यांचे स्वागत केले. प्रसंगी आदिमाया ढोलताशा पथक पदाधिकारी, प्रसन्नदादा जगताप मित्रपरिवार आणि इतर नेते उपस्थित होते. महाराष्ट्राचा लोकप्रिय उत्सव म्हणून साजरा होणारा गणेश उत्सव नुकताच काही दिवसावर आला असून त्यासाठीची तयारी सर्वत्र चालू झाली आहे. गणेश उत्सवात मिरवणुकीमध्ये वाजवले जाणारे ढोलताशा पथकांचे सराव देखील सर्वत्र चालू होताना पाहायला मिळत आहे. त्यामधीलच पुण्यातील प्रसिद्ध आदिमाया ढोलताशा पथकाचा सराव शुभारंभ येत्या मंगळवार दिनांक 15 जुलै 2025 रोजी होणार असून या कार्यक्रमाचे पोस्टर मुख्यमंत्र्यांनी लॉन्च करून त्यांना सराव शुभारंभ कार्यक्रमासाठी प्रसन्न यांनी आमंत्रित केले.
फोन बंद करा, यांच्याकडून घ्या फोटो.
अहो साहेब, पब्लिक आहे, आम्ही फोन कसा बंद करणार?
अहो सर, आम्हीच देतोय, आमचाच गणपती म्हणून फोटो काढतो.
हा साहेब, पब्लिक आहे. नाही, ते कधी देणार? आमचा त्यांचा काय संबंध येतो?